अटीतटीच्या सामन्यात संयुक्त जुना बुधवारपेठ संघाच्या हर्ष जरगनं सामन्याच्या सत्याहत्तराव्या मिनिटाला केलेल्या एकमेव गोलमुळं पाटाकडील अ संघाला पराभवाचा सामना करावा लागला. त्यांचं या स्पर्धेतील आव्हान संपुष्टात आलं. या विजयानं बुधवारपेठ संघानं उपांत्य फेरीत धडक मारली. दरम्यान सामन्यानंतर मैदानात खेळाडूंमध्ये धक्काबुक्की झाली, तर मैदानाबाहेर पाटाकडील आणि जुना बुधवारचे समर्थक समोरासमोर आल्यानं बराच वेळ तणावाची परिस्थिती होती. पोलिसांनी समर्थकांना पांगवल्यानं पुढचा अनर्थ टळला. श्री बालगोपाल तालीम मंडळाच्या वतीनं माजी आमदार चंद्रकांत जाधव यांच्या स्मरणार्थ चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धा छत्रपती शाहू स्टेडियमवर सुरू आहे. या स्पर्धेत आज बलाढ्य पाटाकडील तालीम मंडळ अ आणि संयुक्त जुना बुधवार पेठ यांच्यात सामना झाला. दोन्ही संघातील आघाडीच्या फळीतील खेळाडूंना गोलच्या संधी प्राप्त झाल्या. मात्र पूर्वार्धात दोन्ही संघांना त्याचं गोलमध्ये रूपांतर करता आलं नाही. उत्तरार्धात खेळाडूंमध्ये चढाओढ आणि आक्रमकता दिसून आली. परिणामी पाटाकडीलच्या नबी खान आणि यशराज कांबळे यांना तर बुधवार पेठच्या उत्सव मरळकर, पृथ्वीराज निकम, संकेत जरग, हर्ष जरग आणि टी एम विष्णू यांना पंचांनी येलो कार्ड दिलं. दरम्यान सामन्याच्या सत्याहत्तराव्या मिनिटाला हर्ष जरगनं पाटाकडीलच्या गोल क्षेत्राबाहेरून अप्रतिम फटका मारून गोल जाळं भेदलं. त्यानंतर मैदानात एकच जल्लोष झाला. या गोलची परतफेड करता आली नसल्यानं अखेर हा सामना संयुक्त जुना बुधवार संघानं एक शून्यनं जिंकत उपांत्य फेरीत प्रवेश केला. दरम्यान सामना संपल्यानंतर बुधवार पेठ आणि पाटाकडील संघाच्या खेळाडूंमध्ये एकमेकांच्या अंगावर धावून जात शिवीगाळ करत धक्काबुक्की झाली. दोन्हीकडच्या मॅनेजमेंट सदस्यांनी मध्यस्थी केल्यानं पुढील अनर्थ टळला. मात्र या घटनेचे पडसाद मैदानाबाहेर सुद्धा उमटले. दोन्ही गटाचे समर्थक समोरासमोर आले, त्यांच्यात वादावादीला सुरुवात झाली. दरम्यान वाहतूक नियंत्रण शाखेचे पिंटू खाडे, जितू शिंदे तसंच राजवाडा पोलीस ठाण्याचे शिवाजी पाटील आणि कर्मचाऱ्यांनी दोन्हीकडच्या गटांना वारंवार सूचना करत आक्रमक पवित्रा घेतल्यामुळं दोन्ही गटाचे समर्थक माघारी परतले.